श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्री यंत्रावर धने अर्चन करायचे आहेत आणि यातील आपल्याला 5 धने आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये आणि तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जितके धने अर्पण केलेत त्यातील 5-5 धने प्रत्येकाने आपल्याजवळ ठेवायचं आहे. जोपर्यंत अमावस्या चालू आहे तोपर्यंत दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय आपल्याला धनलक्ष्मी कुंचनच्या जे कुंचन आहे त्यांच्या पुढं करायचं आहे. त्याच्या पुढं केल्यामुळं आपल्याला खूप जास्त फायदा होतो आणि खूप जास्त लाभ होतो. तर असा हा साधा आणि सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्या आणि धने तुम्हाला श्रीयंत्रावर अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायचे आहेत. धने अर्पण केल्यामुळे आपल्या घराकडे धन आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धनधान्याची कशाचीही कमतरता भासणार नाही. तर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे आणि त्या कुंचनच्या समोरच तुम्हाला हे श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्याने आणि धन्याने श्रीयंत्रावर धने अर्चन करायचे आहेत. कुमकुम अर्चन आपण सारखंच करत असतो, तर तुम्ही एकदा फक्त धने अर्चन करून बघा, तुम्हाला काय बदल जाणवेल. श्री स्वामी समर्थ.